पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावलीला राजकुमारच्या अफेअरबद्दल समजलेलं असतं. त्यानंतर ती घरी आलेली असते आणि राजकुमारही दारू पिऊन घरी आलेला असतो आणि तो बडबड करत असतो. त्यावेळेस सावली त्याला म्हणते की राजकुमार दादा, तुम्ही दारू प्यायलात का? त्यावेळेस तो तिला चुटकी वाजवून म्हणत असतो की तू आता मला शिकवायला येऊ नको, आ कळलं का तुला? असं म्हणून तो तिच्या जरा जवळ जातो. त्यावेळेस तिला राजकुमारच्या गळ्यावरती लिपस्टिक दिसते आणि ती थोडीशी वाकून निरखून बघत असते आणि त्यानंतर ती परत अमृताला हे सगळं सांगायला गेलेली असते आणि अमृता म्हणत असते की तू एवढी सिरियस का आहे, काय सांगायचं आहे तुला आणि तेही माझ्याशीच. तेव्हा सावली म्हणते की कारण ते तुमच्याच बाबतीत आहे म्हणून. तर हे सगळं ऐश्वर्या लपून ऐकत असते. सावली सांगत असते की राजकुमार दादांचं बाहेर अफेअर आहे आणि मी ते पाहिलेलं आहे असं. त्यावेळेसच लगेचच ऐश्वर्या समोर येते आणि म्हणते की चल आता ही गोष्ट तू सगळ्यांसमोर सांग आणि तिला ओढतच सगळ्यांसमोर घेऊन येते. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की झालं आहे काय नेमकं? ऐश्वर्या म्हणते की ह्या मूर्ख मुलीचं म्हणणं असं आहे की राजकुमार दादाचं बाहेर अफेअर आहे आणि हे ऐकल्यानंतर सगळेजण आश्चर्याने सावलीकडे सगळे पाहायला लागतात. तर सावलीने मात्र खाली मान घातलेली असते आणि राजकुमारला तर खूपच राग आलेला असतो. असं सगळं एकंदरीत आपल्याला पाहायला भेटते. आता सावली नेमकं काय सांगते हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.